Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
बोरगावात गोठ्यातून दोन जर्सी गायींची चोरी, ईश्वरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ईश्वरपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बोरगाव, तालुका वाळवा येथे अज्ञात चोरट्यांनी शेतकऱ्याच्या गोठ्यातून तब्बल एक लाख रुपये किमतीच्या दोन जर्सी गायी लंपास केल्याची घटना आज उघडकीस आली आहे. या प्रकरणी ईश्वरपूर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीनशे तीन कंसात दोन नुसार चोरीचा गुन्हा क्रमांक चारशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला आहे. याबाबत हर्षल हिंदूराव वाटेगावकर, राहणार बोरगाव यांनी ईश्वरपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजल्यापासून ते चौदा ऑक्टोबर सकाळी साडेसात वाजेपर्यंतच्या दरम्यान त्यांच्या बोरगाव येथील गोठ्यातून एक काळे पांढऱ्या रंगाची पहिल्या व्यतेची तीन वर्षाची जर्सी गाय, किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये व एक काळे पांढऱ्या रंगाची दुसऱ्या व्यतेची तीन वर्षे तीन वर्षाची जर्सी गाय, किंमत अंदाजे पन्नास ते पंचावन्न हजार रुपये असे एकूण एक लाख रुपये किमतीच्या दोन गायी अज्ञात व्यक्तीने गोट्याची पाहणी करून योग्य संधी साधत पळवून नेल्या आहेत. चोरी झाल्यानंतर परिसरात शोध घेतला असता काहीच ठसे मिळाले नाहीत. सदर तक्रारीवरून ईश्वरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस हवालदार गोतावडे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. इस्लाम ईश्वरपूर पोलिसांनी सांगितले की परिसरातील सी सी टी व्ही तपासले जात आहेत. तसेच गायीचा मागोवा घेण्यासाठी ग्रामीण भागातील पशुधन बाजारपेठामध्येही दक्षता घेतली जात आहे. पोलिसांचा तपास सुरू असून लवकरच चोरीमागील आरोपीचा शोध लागेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.